राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज तिसरा आठवडा आणि बारावा दिवस आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन अधिवेशनात चर्चा केली जाते आणि त्या ज्या समस्या आहेत ते पूर्ण करण्यासाठी आश्वासन सुद्धा दिले जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर सध्याच्या घडीचा आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा हे Jayant Patil हे देतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर शनिवारीच अशी चर्चा झाली होती की जयंत पाटलांनी राजीनामा दिला आणि ही जी नवीन जबाबदारी आहे ती shashikant shinde यांच्यावर सोपवण्यात येणार आहे. मात्र माध्यमांशी बोलताना shashikant shinde यांनी स्पष्ट केलं की मी अजूनही याबाबत आमच्यात कोणती चर्चा झाली नाही आहे आणि माननीय sharad pawar तसेच supriya sule हे जी कोणती जबाबदारी माझ्यावर देतील किंवा जे काही सांगतील ते ऐकण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि ते ती जी जबाबदारी असेल ती मी पुढे पार पडेल असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. यासोबतच Jayant Patil यांनी सुद्धा कालच स्पष्ट केलंय की मी अजूनही राष्ट्रवादी शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा जो प्रदेशाध्यक्षपदाचा मी राजीनामा अजूनही दिला नसल्याचं जयंत पाटलांनी स्पष्ट केलं आहे. मग ही इतक्या दिवसांपासून चर्चा का रंगली याकडे हा खरं तर प्रश्न आहे. आणि असं सुद्धा बोललं जात आहे की rohit pawar यांचं नाव कुठेतरी ईडी संबंधित त्यांचं नाव जोडलं गेल्यामुळे कुठेतरी हा विषय पुढे आणल्याची सुद्धा चर्चा सुरू आहे. यासोबतच shashikant shinde यांनी ही सुद्धा माहिती दिली होती की आज एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि त्यामध्ये या प्रदेशाध्यक्षपदाचा जो निर्णय असेल तो सांगितला जाणार असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. खरं तर Jayant Patil हे गेल्या अनेक दिवसांपासून भाजपमध्ये प्रवेश करतील अशी जोरदार चर्चा आहे आणि यासोबत असं सुद्धा बोललं जातं आहे की पाच महत्त्वाच्या खात्यांपैकी एक जर खातं मला दिलं तरच मी भाजपमध्ये प्रवेश करेन असं जयंत पाटलांचं मत असल्याची माहिती समोर आली होती. मात्र हे जे पद आहे ते सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ते देणं शक्य नसल्यामुळे आता कुठेतरी हा जो भाजपमध्ये त्यांचा जो प्रवेश होणार होता तो रखडल्याची सुद्धा माहिती समोर येते. हे असं सगळं चित्र असताना Jayant Patil यांनी मात्र या गोष्टीला नकार दिलाय की अशी कोणतीही चर्चा नाहीये किंवा असं कोणीही मला विचारलं नाहीये, भाजपकडून मला कोणतीही ऑफर आली नाहीये आणि कोणीही याबाबत विचारणा केली नाहीये, त्याच्यामुळे भाजपमध्ये मी जाणार असल्याची जी चर्चा आहे ती व्यर्थ आहे, ती फोल आहे, कारण अशी असं कोणतंही माझ्याकडे माहिती आली नाही आणि त्याच्यामुळे मी अजूनही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातच आहे आणि मी अजूनही प्रदेशाध्यक्ष पदावर आहे. पण जर मी यानंतर राजीनामा दिला तर ती जबाबदारी कोणावर सोपवण्यात येईल हे याबाबतचं कोडं अजून सुटलेलं नसल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. पण हे सगळं चित्र असताना कुठेतरी असं सुद्धा बोललं जातं जात होतं की shashikant shinde यांच्याऐवजी rohit pawar यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात यावी. पण rohit pawar यांनी सुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं की मी अजून त्या पदाचा कोणताही विचार केला नाही किंवा ते पद माझ्याकडे यावं असं कोणताही मी विचार केला नसल्याचं rohit pawar यांनी सांगितलंय.
तर आता आजची जी बैठक होईल त्यामध्ये नेमका कोणता निर्णय घेतला जाणार, Jayant Patil हे खरंच राजीनामा देतील का आणि राजीनामा दिल्यानंतर त्यांनी जरी बोललं असलं तरी सुद्धा ते भाजपमध्ये जाणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जे प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी आहे ती खरंच shashikant shinde यांनाच देण्यात येईल का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अधिवेशनातील अनेक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला तसेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही त्यावर तुम्हाला संपूर्ण अधिवेशनाची तसेच राज्यभरातील आणि देशभरातील माहिती देत राहू. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवटुबाळे, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, mumbai.